नर्मदे हर. आज आमचा 34वा दिवस आहे आणि सकाळी 6:30 ते 6:45च्या दरम्यान परिक्रमावासियांचं प्रस्थान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. नर्मदे हर गुरुजी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हा. जय हो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोर हो गया वो लोगों को मिला करता है ना? हमको भी निकलने देता है, हाँ? भाई, वो का इधर का निकल जाता है। छोड़ के क्यों आया? नर्मदे हर, नर्मदे हर. याद रखना है.
करोली या गावातून निघाल्याच्या नंतर सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे या ठिकाणी आणि चालतोय आम्ही. नर्मदे नर्मदे हर. करोलीवरून निघाल्याच्या नंतर जोधपूर या ठिकाणी आश्रम आहे. या ठिकाणी बालभोग आणि चहा पाण्याची व्यवस्था आहे. सुंदर अशी कुटिया आहे बाबाजींची. नर्मदे हर. या ठिकाणी बजरंगबली मारुतीराय या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे. नर्मदे हर सीताराम. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू शकता तुम्ही. नर्मदे हर. देवभूमी आहे. सुंदर असं वातावरण आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी करोलीवरून निघाल्याच्या नंतर मध्यंतरी जेवणपूर या गावामध्ये जेवण केल्याच्या नंतर तिथून निघाल्याच्या नंतर असा पगदंडीचा रस्ता आहे. नर्मदे हर. सकाळी करोलीहून निघाल्याच्या नंतर लुहेरा या गावामध्ये आम्ही जेवण केल्याच्या नंतर परिक्रमावासी पगदंडीच्या रस्त्याने कालीबावडी या मार्गाला प्रशस्त झालेले आहेत आणि कालीबावडीवरून मांडवगड ज्या ठिकाणी चतुर्भुज रामाचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पगदंडीचा रस्ता आहे शॉर्टकट. तिथं आल्याच्यानंतर लुहेरामध्ये तर ग्रामवासियांना विचारल्याच्यानंतर शक्यतोपर्यंत हा रस्ता कोणी सांगत नाही, पण आम्ही 3 ठिकाणी विचारल्याच्यानंतर दोघा जणांनी सांगितलं आणि एक जण म्हणे जाऊ नका, तरी आम्ही या रस्त्याने आलो. पुढं आल्याच्यानंतर शेतकऱ्यांनी आम्हाला रस्ते दाखवत दाखवत आता आम्ही काही वेळामध्ये कालीबावडीला पोहोचणार आहे. नर्मदे हर सीताराम. नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही छत्री या गावावरून निघाल्याच्या नंतर मांडवगड इकडे प्रस्थान केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, डोंगर आहे, घाट आहे, पण रस्ता एकदम क्लिअर आहे. परिक्रमावासी या ठिकाणी चालत आहे. याच्या पलीकडून एक झरणा पण वाहतोय. आपण थोडंसं पुढं आल्यामुळं तुम्ही या तुम्हाला दाखवू शकत नाही. इकडून सूर्यदेवाचं पण आगमन होत आहे. जसा जसा टाईम होत आहे तसं तसं प्रकाशमय वातावरण होत आहे. तर सकाळचे 7 वाजलेले आहे आणि आमचे सोबतचे परिक्रमावासी गुरुबंधू ते सुद्धा या ठिकाणी चालत आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी ही पगदंडी आहे आणि हा रोड आहे. बघू शकता मांडवगडचा परिसर किती निसर्गरम्य नयनरम्य वातावरण आहे. आम्हाला एक बाबाजी भेटले आणि म्हणाले की ये पगदंडीने चला, इकडून शॉर्टकट आहे. नंतर मग आम्ही सर्व सर्व निघालो. आता या ठिकाणी शुकाचार्य तीर्थ आणि चतुर्भुज रामाचं मंदिर आहे. तर पुढे गेल्याच्या नंतर आम्ही ते सुद्धा बघूच. तुम्ही पण बघा. नर्मदे हर सीताराम असा असतो पगदंडी. नर्मदे हर. या ठिकाणी मांडवगडला आम्ही पोहोचलेलो. शुकाचार्य तीर्थ नीलकंठेश्वर जे मंदिर आहे तिथं आता सध्या पोहोचलेलो आहेत. या ठिकाणी मांडवगडचा घाट जो आहे तो आत्ताच नुकताच पार पडलेला आहे या ठिकाणी आणि नीलकंठेश्वराचं मंदिर आहे या ठिकाणी. आता आम्ही दर्शनासाठी जात आहोत. बघू शकता या ठिकाणी पण एक कुंड आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हां हां, या ठिकाणी एक कुंड आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाणी कसं वाहत आहे ते. एकदम इकडून पाणी येत आहे बघा. या ठिकाणी नीलकंठेश्वर महादेव मंदिर असं म्हणतात किंवा शुकाचार्य तीर्थ. नर्मदे हर. बघा सगळीकडून झरणे वाहत आहेत अगदी. नर्मदे हर. बालक कमळाचे फुलं चढवताना. नर्मदे हर. बाबा जी आप इधर के हैं? बाबा जी इधर का महत्व क्या है?
नीलकंठ महादेव है।
क्या बाबा जी?
नीलकंठेश्वर महादेव है।
अच्छा.
मुगल होने आए थे, मुगलों ने शिकारी बंगला बना लिया था इस मंदिर को।
अच्छा. अच्छा.
फिर बाजीराव पेशवा आया, मनोकामना पूर्ण हुई उनकी।
अच्छा.
उन्होंने भोलेनाथ का स्थापना किया है।
और ये पानी बहता है, ये
ये झरना है भोलेनाथ का।
भोलेनाथ का झरना।
हाँ, पूरी गर्मी चलेगा।
और कोई बोलते हैं कि शुकाचार्य तीर्थ है, शुकाचार्य तीर्थ भी है?
क्या?
शुकाचार्य तीर्थ या नहीं?
यहाँ नहीं।
यहाँ नहीं क्या?
नहीं।
नीलकंठेश्वर महादेव मंदिर है।
आगे राम मंदिर आएगा।
आगे राम मंदिर।
राम मंदिर के बाद रेवा कुंड, नर्मदा कुंड।
रेवा कुंड। इधर मैया आई है?
हाँ, है ना।
किसके लिए आई थी मैया, कुछ बता सकते हो आप?
वो तो पुराना है, गुप्ता में आई हुई है कुंड नर्मदा के साथ पानी।
गुप्त में। नर्मदे हर.
नर्मदे हर. वा.
नर्मदे हर. या ठिकाणी भोलेनाथाचा झरणा आहे आणि नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर प्रभूजी. या ठिकाणी नीलकंठेश्वराचं मंदिर आहे. दर्शन करत असताना आमचे गुरुबंधू तसेच हा जो भोलेनाथाचा झरणा आहे, हा झरणा उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालूच असतो, उन्हाळ्यामध्ये सुद्धा बंद होत नाही. ही भोलेनाथाची कृपा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
भरपूर शिवलिंग आहे. नर्मदे हर. या ठिकाणी नीलकंठेश्वराचा गंध लावत असताना आमचे गुरुबंधू इकडे. हे बघा, हा झरणा आहे तो भोलेनाथाचा झरणा, पाणी वाहतं इकडून, बघू शकता तुम्ही. एकदम अतिप्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी सुद्धा शिवलिंग आहे, कमळं वाहिलेले आहेत भोलेनाथाला. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सगळे तुमच्यासाठी प्रयत्न करतो, नाहीतर सगळीकडं फोटो वगैरे काढणं मना आहेत, पण आमची तीर्थयात्रा चालू असताना तुमचीसुद्धा घरी बसल्या बसल्या तीर्थयात्रा व्हावी म्हणून हा प्रयत्न चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
इधर
नीलकंठ महादेव के यहाँ आगे है।
अच्छा,
और रामदेव बाबा की मूर्ति प्रकट हुई है।
किधर हुई नाम रामदेव?
उधर वो वहाँ पर हुई है।
अच्छा, उधर रामदेव
हाँ, और वो रास्ता और हाथ है और दो नाटा में सुगना बाई है और यह है क्या बोल रहे हाथ है और दन बाबा और चांद बाबा और घोड़ा है उस पर बैठा है वहाँ पर।
और उधर ये झरना बहता है, ये हमेशा बहता है?
हाँ, हमेशा रहता है।
अच्छा, आप इधर के ही है?
हाँ।
क्या नाम है आपका?
बादल।
बादल.
हाँ, नर्मदे हर।
नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत रेवाकुंडवरती. नर्मदे हर. ही रेवाकुंड आहे अतिप्राचीन. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा मैया या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे गाडीने करणारे परिक्रमावासी आहे. तिथे जागा नाही का? या रेवाकुंडला यावंच लागतं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. मध्ये हर. या ठिकाणी रेवाकुंड आणि मांडवगड पार केल्याच्या नंतर हा असा पगदंडी रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. अगदी चालण्याला कठीण, म्हणजे अशक्त माणसं आहे, सशक्त नाही आहे, त्यांनी या रस्त्यानं येणं शक्य नाही आहे आणि शक्यतोपर्यंत त्यांनी या रस्त्याने येऊ पण नाही. बघा, इथं दोन परिक्रमावासी आमच्यासोबत चालत आहे. नर्मदे हर बाबाजी.
बाबाजी, आपण आता रेवाकुंड आणि मांडवगडवरून आलो, तर तुम्ही काय सांगू शकता वयस्कर माणसांना, या रस्त्याला येण्यासाठी योग्य आहे की नाही?
वयस्कर माणसांनी हा रस्ता कृपया करून टाळावा, कारण अत्यंत खडतर रस्ता आहे आणि फार मोठे दगड आहेत, घसरण आहे. आमचे बजरंग महाराज दोन खेप घसरलेले आहेत, त्यांचे पायसुद्धा दोन खेप घसरलेत. जर
नर्मदे.
तरुण महाराज मंडळी जर का त्यांना इथं चालता येत नाही तर वयस्कर माणसांनी हा रस्ता टाळावा येण्याकरता. पण एक वेगळाच आनंद आहे, एक वेगळीच अनुभूती या रस्त्यानं आहे.
बघू शकता तुम्ही, आता आम्ही थोडं या सावलीमध्ये विश्रांतीसाठी थांबणार आहोत. नर्मदे हर. बजरंग महाराज, तुम्ही काय सांगू शकता? नर्मदे हर. हा जो पहाड दिसतोय, हा जो डोंगर आहे, तर हा मांडवगडावरून मांडवगडला आल्याच्या नंतर उतरावा लागतो. आणि हे जे दिसतंय समोरचं चबुतरा, हे रूपवती महाल असं आहे. त्या ठिकाणी रेवाकुंड पण आहे. आणि रेवाकुंड झाल्याच्या नंतर आपण आलेलो आहेत शबरी माता आश्रम, खलघाट. याला खलघाट असं म्हणतात. खलघाट पुढेही असं विचारलेलं नाही आणखी. या ठिकाणी शबरी मातेचा आश्रम आहे. या ठिकाणी परिक्रमावासी आहेत. हां, कन्नड तालुक्याचं भूषण बजरंगजी महाराज सुराशे यांनी आत्ताच मांडवगडावरून खाली उतरताना पहाडातून खाली उतरलेत. तो तुमचा अनुभव काय सांगू शकता तुम्ही?
या मांडवगडावरून उतरताना 50 वर्षाच्या वरचे जे परिक्रमावासी आहे, कृपया त्यांनी या रस्त्याने येण्याचा प्रयत्न शक्यतो टाळावा, कारण रस्ता खूप त्या ठिकाणी अवघड परिस्थितीतून त्या ठिकाणी रस्ता आहे. पण मैयाची कृपा असल्या कारणानं त्या ठिकाणी तो रस्ता प्रत्येक जणाला त्या ठिकाणी शक्य होतो. आणि उतरल्यानंतर या ठिकाणी लगेच पायथ्याला, मांडवगडाच्या पायथ्याशी या ठिकाणी शबरी मातेचा आश्रम या ठिकाणी आहेत. आणि त्या आश्रमामध्ये आता आम्ही सर्व परिक्रमावासियांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता या ठिकाणी आम्हाला
नर्मदे
चहा पाणी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. नर्मदे.
आता इथे आश्रम कसा आहे, हा आश्रम बघून घ्या. आश्रम पण दाखवतोय. अक्षरशः आश्रमामध्ये तसं व्हिडिओ शूट करायला, फोटो काढायला मनाई असते, पण घरी राहूनही नर्मदे हर गावकडच्या लोकांना नर्मदा परिक्रमा बघता यावी, करता यावी, त्या उद्देशाने आम्ही व्हिडिओ बनवत असतो. या ठिकाणी हा हॉल आहेत. तसेच या ठिकाणी बघू शकता तुम्ही गद्या वगैरे आहे. शबरी मातेचा आश्रम आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी माहेश्वरला आत्ताच आगमन झालेलं आहे आणि आम्ही मैयाच्या किनाऱ्याला चाललेलो आहे. आमचे गुरुबंधू सुद्धा या ठिकाणी चालत आहे. हे आहेत शास्त्रीजी, तसेच हे आहे बजरंग महाराज सुराशे. आणि आत्ता मला मैयाचं दर्शन होणार आहे. तसेच या ठिकाणी महेश्वर म्हटलं की अहिल्यादेवीचा किल्ला या ठिकाणी प्रसिद्ध आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी महेश्वरला आल्याच्या नंतर राजराजेश्वरी प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अतिप्राचीन मंदिर आहे, अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच आहे. राजराजेश्वर सहस्र अर्जुन नमः. बघू शकता मंदिर आकर्षक आहे. नर्मदे हर. दर्शनासाठी भाविक भक्त सुद्धा या ठिकाणी येतात. बघू शकता प्राचीन मुख्य मंदिर.
तो नहीं आता, थोड़ा बहुत बता.
हाँ, बता दो.
ये त्रेता युग का मंदिर है. भगवान परशुराम जी ने शिवलिंग की स्थापना की.
अच्छा.
भगवान परशुराम जी ने शिवलिंग की स्थापना की थी और यहाँ हर और हरि का मिलन है. भगवान विष्णु के सुदर्शन चक्र के अवतार राजा सहस्त्रबाहु अर्जुन कार्तिकेय जो शिव में लीन हुए हैं. यहाँ हर और हरि का मिलन है. यहाँ बेलपत्र और तुलसी दोनों चढ़ते हैं. यहाँ रावण को भी शिव ने बंदी बना के रखा था राजा सहस्त्रबाहु ने.
और इधर अहिल्या देवी का किला है.
जी, अहिल्या देवी का किला उधर है.
तो
रावण को शिव ने बंदी बना के रखा था राजा सहस्त्रबाहु ने. रावण के 10 सिर और एक हाथ में दीपक, वही दीपक अखंड प्रज्वलित अभी तक जल रहे हैं. और किला इधर है, किले में सोने का झूला है, राजगद्दी है, आलेश्वर मंदिर है और नीचे काशी विश्वनाथ का मंदिर है, गुप्त काशी.
इधर अहिल्या देवी का इतना बड़ा किला होने का कारण क्या है?
जी, वो तो राजा थी ना यहाँ की.
अच्छा.
हाँ.
अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे.
या ठिकाणी श्री रामदत्त मंदिर. नर्मदे हर. बघू शकता सुंदर अशी पूजापाठ आणि आकर्षक भगवंत बघा किती गोंडस रूप आहे.
होम हवन. सर्व मंदिरं एकदम आकर्षक आहेत. सूर्यनारायण मंदिर, सीताराम.
क्योंकि नहीं, मैं दूसरा काम कर रहा था. मैंने कहा, मैं क्या बेवकूफ़ बैठी हूँ, दूसरा काम कर रहा.
राजराजेश्वरीचं अति प्राचीन मंदिर आहे हे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
और भगवान राजराजेश्वर सहस्त्र बाहु जो फोटो लगा है ना, ये भगवान विष्णु जी के हाथ में जो सुदर्शन चक्र है, उनके अवतार है. ये मेन मंदिर है. ये यहाँ रावण के 10 शीशों पर ये 10 दीपक जलाए थे. रावण को 6 महीने बंदी बना कर रखा. ये वही राजा इन्होंने
नर्मदे हर. या ठिकाणी महेश्वरमध्ये
चप्पल यही निकाले अपने.
काशी विश्वनाथाचं पुरातन मंदिर आहे, प्राचीन. बघू शकता या ठिकाणी अतिप्राचीन मंदिर आहे. संध्याकाळचा टाईम झालेला असल्यामुळं थोडं दिसायला. जय श्री काशी प्राचीन मंदिर बघू शकता तुम्ही. मैयाच्या अगदी किनाऱ्यावरतीच आहे. अति प्राचीन मंदिर आहे काशी विश्वनाथाचं. अगदी महाकाल बघू शकता, सुंदर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी नंदी सुद्धा आहेत भगवान. आणि हा मैयाचा तट आहे बघा. या ठिकाणी मैयाच्या किनाऱ्यावरती जाण्याचा जो गेट आहे तो रात्रीचा बंद केला जातो असं सांगतात आणि बंदच केलेला आहे.
कारण या ठिकाणी कुणीच नाही आहे. एकदम शांत परिसर झालेला आहे, बघू शकता. महेश्वरला आहेत खूप पाणी असतं आणि या ठिकाणी अहिल्यादेवीचा किल्लासुद्धा आहे, त्यामुळं पर्यटक पण येतात आणि भाविक पण येतात, त्यामुळं गेट बंद केलेलं आहे. नर्मदे हर. हे प्राचीन राजराजेश्वरीचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भोलेनाथाची पिंड आहे. अतिशय प्राचीन मंदिर आहे, सुंदर असं. नर्मदे.